तर नमस्कार मंडळी, आपलं स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. आणि खूप महिन्यांनी हां खूप महिन्यांनी व्हिडिओ करतोय आपण थेट गावाला येऊन. आपला प्रवास तर झाला गावाला, आपण दोन दिवस झाला आलोय, पण आता आपण सुरुवात करतोय आणि आता आपण जाणार आहे गणपती आणायला. तर चला सर्वांनी गणपती आला आणि डेकोरेशन बघा थोडक्यामध्ये. ह्यावेळी आपल्याकडे स्वामी आणि दत्त स्वरूपात जे डेकोरेशन केलं आहे बघू शकताय बघा, ब्रह्मा विष्णू महेश यांच्या स्वरूपामध्ये आपण गणपतीचं डेकोरेशन केलं आहे.
ब्रह्मा विष्णू महेश.
अजून काम बाकी आहे थोडं. बाकी इथे मयूरदादा तेली आहेत ज्यांनी डेकोरेशन केलेलं आहे. इथे भावेश तेली, इथे घरमालक आणि हे शेठ आणि आपला वसंत तो आत्ताच आलाय ना. कसा होता प्रवास? चांगला झाला. ठीक आहे, चल चला पुढे भेटूया. फटाके घ्यायचे आता भावेश.
असो मानत मानत आमका सवयच नाही, कोणीच करू नाही.
असो असो असोच घे, असोच घे. रावी. नाही तुमच्या बघून जाऊया मग तुका राग येऊ नको पण. गजमुख.
आता आपल्या इथे माती बांधण्याचं काम चालू झालं आहे. या वर्षी आपल्या मयूरदाने टी शर्ट घातलंय आवर्जून, ना तर दरवेळी आपण उघडे पुगडे असतो. आता इथे माती बांधायची मस्त. हे तुला येतं बांधायला? तुला येतं? तुझं नाव काय आहे? मायरा. बापरे, पूर्ण नाव काय आहे? पूर्ण नाव, पप्पांचं नाव? पप्पांचं नाव कोण? कोण? पप्पाचं नाव काय
राकेश.
सांग, पप्पाचं नाव काय? बाळा. राहते. हा, काय
आणि आडनाव काय?
आडनाव काय? तोतले. काय का काय नाव? मायला.
एक बाजू बसा कोई.
पलटून झालं.
ए छत्री होतो रे.
येतो आठ वाजेपर्यंत.
त्याच्यावर
तेच तेच.
हा. तडे कडी घाला.
बाळू रिझर्वेशन करून झाला पण जात ना कणकवली उतरला नाही तो.
माझो फोटो काढा.
सगळं
सांगलेलं एस टी नेतला, इथं फोर व्हीलर घेऊन येईल मरे. हा सांगलेलं एस टी नेतलं म्हणा, फोर व्हीलर घेऊन येईल.
चल घाला.
राजने आमच्यासाठी आणले वडापाव. चला चला लवकरात लवकर. काय वडापाव वडापाव वडापाव. ए बा बाबू वडापाव बनव चल पटापट.
आपण डोळ्यासमोर साबुदाणे पकडायचे आणि वडा खावा खाऊन टाका.
ठिकाणी तुम्ही बाजूला राहा, ते फोटो काढतो. मी म्हटलं असा काय भानगड.
हो हो. नाही नाही.
मी सकल आहे.
तिथे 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 पादयो पाद्यं समर्पयामि. पार्थिव सिद्धिविनायक देवता पादयो पाद्यपूजनार्थे विलेपनार्थे चंदनं समर्पयामि. गंधराव त्याच्यात टाकू नको, ते उष्ट आता राहू दे तिथे.
हे ठेव इथे.
ते काढतो मी.
पायाला लावत जा गंध ते त्यांच्या हळद कुंकू. पार्थिव सिद्धिविनायक विलेपनार्थे चंदनं समर्पयामि. महागणा महादेव देवता विलेपनार्थे चंदनं समर्पयामि. गौरी देवता विलेपनार्थे चंदनं समर्पयामि.
ती गौरी ती बघ.
हा ते देवकेळ दिसते ना ती ह्याची हळदीचा डाम पानाला लावलं तरी चालेल.
ती बघ तिकडे काल दिसतो जाम दिसतोय तो.
हां सावकाश तिकडे ह्याला त्याला शिव त्याला तिकडे लाल वस्त्र ठेवा तिकडच्या बाजूला. वस्त्रोपवस्त्रार्थे कार्पास वस्त्र तांदूळ टाकत नाही. वस्त्रोपवस्त्रार्थे प्रत्येक अक्षतांच समर्पयामि. तिकडे टाका, तिथे दुर्वा टाका.
दोरा काढला. हां, ठेवा इथे बेलपान. महादेव देवता बिल्वपत्रं समर्पयामि. तिकडे तुळशीपत्र. काय उभे राहा. ह्या झाला का माका घर लक्षात.
ओ काका, ओ उभे रवाक बोललेत, उभे रवाक बोललेत, उभे रवाक बोललेत.
दोन मिनिटं उभे राहा काही.
घर माहित नाही त्यांका, माहिती आहे माका.
पटेला करायचा.
ओ उभे राहा. होय
त्यांच्या बरोबर जा.
दहा वर्ष घा करायची.
ऐका कमी
माहिती आहे माका, म्हणून मी मोठ्यानं बोललोय.
या सगळ्याचा काय लटपट झालेला त्याला आमचं चढवलं नाही ना, चौदा का चढायचो. आता आमका काय लटपट उपयोग काय नाही.
तर आता इथे मोदक बनवायचं काम चालू आहे. बाकी सर्व जेवण झालंय.
जेवण करणाऱ्याचं काम सुटलं.
जेवण करणारी जेव- जेवणकारी आचारी. भाविकांची लाईनच लाईन लागली आहे. बाहेर पण वा- खूप माणसं आहे बसलेली, लाईनच लाईन आहे.
काका काकाला हाय कर, काकाला हाय कर, काकाला हाय कर.
बाय हाय.
हे आम्हाला आम्हाला मान द्यायचा.
ती बघ, ती भाभी भाभी जोक बसली.
हे आम्हाला जेवण पाहिजे का विचार आम्हाला. आम्हा जा बघ, आम्हा कुठे आहे दाखव जा आईला. आईला आम्हा दाखव जा बाबू जा. कुठे गेले? आम्हा दाखव आईला कुठे आहे ती? जा दाखव.
त्या बाजूने मिळा औषध होतं.
आम्हा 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 आम्हाला पण मान द्या, आम्हाला पण मान द्या. हा, जा. आम्हा
तो काय जाणतो हा. गाणे त्यांच्या पाय पडत नाही गाणे. ते उभे राहा रे, ए उभे राहा, नमस्कार कर, उभे राहा.
आम्हा ये म्हणता.
जरा आराम करतोय तो. मयूर.
हात जोड, हात जोड.
ज्योतिर्मय रूप नयनी भरावे, रूप नयनी भरावे श्री गजाननाचे.
पालखी प्रदक्षिणा घाला, पालखी
भाद्रपदातील शुक्ल चतुर्थी घराघरात पूजन करीती. भाद्रपदातील शुक्ल चतुर्थी घराघरात पूजन करीती.
हेरंब माता जगद्गुरु. अनंत वेचा जगत परते. बोला पुंडलिक वरदे.
त्याच्यावर आहे ना हे ठेव, झाकण घे, टोपाचं झाकण घे, गावतलो.
हे झाक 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 जे झाक दाखवून ठेव.
नाही का? ठेव ठेव.
थांब झाक
नाही, आधी ठेव ना.
नाही नाही, आधी ठेव ना.
नाही पातळ पाणी पुढचं आता.
सर्व मंडळी जेवताना आता वाजले रात्रीचे दहा.
दहा ऐका.
ए दिव्या पपी भातान काढून याच्यात.
तर आजचा मेनू आहे फालुदा आणि ते फालुदाचे कष्ट बघा किती मोठे आहेत. एवढा बर्फ आणायला लागला आहे, परत त्या टपामध्ये बर्फ काढायचा आहे, मग त्याच्यावरती टोप ठेवायचा आहे आणि फ्रीज बनवायचा आहे. हा
अजूनही फ्रेश.
कूलर मस्तपैकी थंड करणार मग फालुदा.
गावची पद्धत, गावची स्टाईल. आधी जाऊचो ना असं पूर्ण
तर आपल्याकडे आज बनवलं आपण फालुदा. दाखवा हो कसं आहे फालुदा. वा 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 वा, मस्त
अरे परत तो विचारणार, तो टप खाली जाणार, टोप खाली
फालुदा आहे.
नाही आता लागतो याच्यात.
आणि त्याची प्रोसेस बघा, थंड करण्याची प्रोसेस. त्याच्यामध्ये आपण बर्फ आणलाय, आपल्याकडे फ्रीज नाही म्हणून याच्यात मीठ मारताय, जाड मीठ.
वजन असं ना याच्यात फाट होईल एकदम का वजनांचं ह्या झालं ना वजन.
बस बस.
त्याच्यावर आहे ना हे ठेव, झाकण घे, टोपाचं झाकण घे, गावतलो.
हे झाक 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 जे झाक दाखवून ठेव.
नाही का? ठेव ठेव.
थांब झाक
नाही, आधी ठेव ना.
नाही नाही, आधी ठेव ना.
नाही पातळ पाणी.